घरणी गावात घंटागाडीचे भव्य उद्घाटन, ग्राम स्वच्छतेला नवे बळ. नमस्कार, आपण बघत आहात S P News Chakur. घरणी गावातील स्वच्छता व्यवस्थेला गती देण्यासाठी आज नव्या घंटागाडीचे भव्य उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाला चाकूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संतोष वंगवाडे हे उपस्थित होते. त्यांनी गावातील प्रतिष्ठित नागरिकांसह पूजा अर्चा करून शुभारंभाचे औचित्य साधले आणि सर्वांनी मिळून नारळ फोडून घंटागाडीचा शुभ प्रारंभ केला. नवीन घंटागाडीच्या माध्यमातून गावातील ओला व सुका कचरा दररोज ठराविक वेळेत गोळा केला जाणार असून गाव अधिक स्वच्छ व आरोग्यदायी ठेवण्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ग्रामपंचायतीतर्फे नागरिकांना कचरा वेळेवर देण्याचे व ओला व सुका कचरा वेगवेगळा ठेवण्याचे तसेच गाडी थांबताच अनावश्यक गर्दी न करण्याचे आवाहन करण्यात आले. ग्रामस्थांनीही स्वच्छतेसाठी घेतलेल्या या पुढाकाराचे स्वागत केले असून नवीन सेवेमुळे गावात कचरा व्यवस्थापन अधिक प्रभावीपणे राबवले जाईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
नमस्कार, एस पी न्यूज चाकूरमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन बातमीसोबत स्वागत. मी सुनील शिंदे. लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील घरणी या गावाची ग्रामपंचायत तब्बल पन्नास वर्षे पूर्ण होऊन गेले आणि अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारचे घरणी गावामध्ये कचरा कोंडीसाठी गाडी आली नव्हती. आपल्या घरणी गावचे उपसरपंच शिवाजी काका बनगेरे यांच्या वचननाम्यामध्ये जे स्वप्नपूर्ती कचरा गाडी येणार होती ती आजमध्ये पूर्ण झालेली आहे. आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी चाकूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संतोष ओंगाडे साहेब आहेत. विचारून घेऊ त्यांची काय भूमिका आहे. काय सांगाल सर?
गावाच्या स्वच्छतेसाठी गावातील कचरा गावाबाहेर जाणे आवश्यक आहे आणि त्यासाठी ग्रामपंचायतनं जो उपक्रम चालू केलेला आहे तो निश्चितच अं, चांगला आहे.
नक्कीच आपल्या चाकूर तालुक्यात किती गाडी आलेली आहेत?
अं, त्याबद्दल माहिती संकलित करून सांगावं लागेल, मी असं सांगू शकतो.
नक्कीच त्याबद्दल माहिती संकलन करून सांगू असे प्रतिपादन गटविकास अधिकारी यांनी दिलेले आहे. एस पी न्यूजसाठी मुख्य संपादक लातूर.
सामान काढलं का पूर्ण?